विधानसभा निवडणूक ही थोडी काट्याची होईल, पण मग इथं वर्चस्व सर्व गिरीश भाऊ महाजन यांचंच राहील, कारण यांचा मतदारसंघामुळे कामावर विकास सर्व गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत. त्यामुळे आपल्याला मागे शिवाजी महाराजांचा पुतळा, काही सोमेश्वर महादेवचं मंदिर आहे, तिथं मस्त पाण्याचा डॅम वगैरे बनवलेला आहे, बसण्यासाठी, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी सुखसुविधा झालेल्या आहे. गल्ली त्यामध्ये रस्ते वगैरे सर्व चांगलं व्यवस्थित आहे. तरी सर्वात जास्त गिरीश भाऊ महाजन यांचं वर्चस्व इथं जास्त राहील.
तुम्ही मार्केटमध्ये बसलेलो असता, शहराच्या, जामनेर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आहात.
बरोबर.
लोकांच्या काय चर्चा तुम्हाला ऐकू येतात, काय जनमानाचा काय सामना होतो?
आता सामाजिक बघितलं गेलं तर जामनेर शहरामध्ये स्थायिक गिरीश महाजन असल्यामुळे कसं एक वर्चस्व गिरीश महाजनचंच आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व व्यापारी बांधवांना पण आम्हाला गिरीश भाऊ महाजन यांचा भरपूर सपोर्ट आहे. त्याच्यामुळे गिरीश भाऊ महाजन हे चांगल्या मतांना निवडून येतील.
आणि गिरीश भाऊंबद्दल, आरोग्याबद्दल खूप जास्त बोलतात.
भरपूर भरपूर भरपूर. तुम्ही केव्हाही कुठेही कसंही असले तरी एक फोन लावला जरी तुम्ही तरी ते कामं करून देतील, किंवा मग नाही बी झालं तर त्यांचे कार्यकर्ते असो हे प्रामाणिकपणे दवाखान्यांमध्ये हलवून देतील. इथं नाही जमलं तर ते मुंबई पाठवून देतात लगेच ॲम्ब्युलन्स वगैरे करून सनी, कारण तिथे गेल्यावर बी तुम्हाला एकही रुपया खर्च करायची गरज नाही. अशी गिरीश भाऊ महाजन यांच्याकडून चांगली वागणूक आहे.
गिरीश भाऊ एक मोठे मंत्री आहेत.
बरोबर.
अनेकदा ते मुख्यमंत्र्यांच्या सोबतच राहिले.
बरोबर बरोबर.
जामनेर शहरामधल्या सर्वसामान्यांसोबत त्यांची वागणूक कशी आहे, भेटतात बोलतात का?
हो हो, सर्वांची हो. कारण ते जेव्हा बी इथं आले प्रत्येकाशी भेटणं कुठणं, त्यानंतर ते एक जनसंपर्क कार्यालय केव्हाही एक व्हिजिट मारून देता, किंवा कार्यकर्ते रात्री केव्हाही या, तुम्ही 2 वाजता या, 3 वाजता या, तेव्हाही तुम्हाला गिरीश भाऊ महाजन हे भेटतील म्हणजे भेटतील. आणि अहोरात्र हे काम करणारा व्यक्ती आहे. तुम्ही केव्हाही फोन लावा त्यांना, आरोग्य असो किंवा इतर कुठलंही काम असो, गिरीश महाजन हे एकमेव अशी व्यक्ती आहे की ते सर्वांसाठी एकदम बेस्ट आहे. आणि आमच्या जामनेर शहराला असा नेता म्हणून मिळणार नाही, एक नंबर नेता आहे.
आता निवडणुका आहेत, पुन्हा एकदा भाऊंनी जिंकून आले तर मुख्यमंत्री होण्याची
नाही, मुख्यमंत्री तर नाही, पण मग मंत्रिपद त्यांना मिळू शकतं. हा, कारण देवेंद्र फडणवीस यांचं काम पण चांगलं आहे, एकनाथ शिंदे यांचं पण काम चांगलं आहे, त्यांच्यामुळे मंत्रिपद ठीक आहे. मंत्रिपद असल्यावर बी आमच्यासाठी तो मंत्रीच आहे, मुख्यमंत्री समजतो आम्ही त्यांना, दास समजतो. कारण सर्वात जास्त मस्त काम बी व्यवस्थित आहे, वरती पण चांगलं आहे. चंदू रोकडे.